Annpurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवणार आहोत तांदळाचे सालपापड. हे वाफेवरचे पापड आहेत. त्यासाठी मी 1 किलो तांदूळ भिजत घालणार आहे. हे तांदूळ आपण 3 दिवसासाठी भिजवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून 3 दिवस भिजत घालायचे आहेत आणि प्रत्येक दिवशी याचं पाणी बदलून टाकायचं आहे. आता मी हे 3-4 वेळा धुवून यामध्ये पाणी ओतून ठेवणार आहे. असं स्वच्छ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ मी 3-4 वेळा धुतलेले आहेत. आता यामध्ये मी पाणी ओतून ठेवणार आहे. 3 दिवस भिजवायचे तांदूळ. तुम्ही 4 दिवस भिजवलात तरी चालेल. हे 3 दिवस भिजवायचे आहेत आणि प्रत्येक दिवशी याचं पाणी बदलून टाकायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी आपण हे करायला घ्यायचे आहेत सालपापड. आता हे सालपापडचे तांदूळ मी 4 दिवस भिजवून घेतलेले आहेत. चौथ्या दिवशी काढलेले आहेत. हे चौथ्या दिवशी काढलेले आहेत. याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी रोज ह्याला 3 दिवस स्वच्छ धुवून घेत होते आणि पाणी याचं बदलत होते. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे आपण सालपापड म्हणजे वाफेवरचे पापड बनवायचे आहे, तर आपण हे मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. आता याला लागेल तसं पाणी घालून बारीक करायचं आहे. एक पेला पाण्यामध्ये हे बारीक करायचं आहे आणि नंतर आपण वरून त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. बघूया आपण याला किती पाणी लागतं ते. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घेतलेले आहेत. थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी 2 चमचे पाणी घालून बारीक करायचं आहे, कारण पाणी यातमध्ये जास्त घालायचं नसतं, मग ते पापड व्यवस्थित येत नाहीत. ते कसं पाणी आणि किती घालायचं हे मी दाखवणार आहे तुम्हाला. आता हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. असं एवढ्या पद्धतीनं ते बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकताय हा चमचा आहे ना, तर एवढं पीठ असं व्हायला पाहिजे बारीक, एवढं घट्ट, म्हणजे पापड याचे छान येतात, अगदी व्यवस्थित ताटात पसरायला येतं. एवढंच बारीक करायचं आहे आणि एवढंच घट्ट करायचं आहे. जेवढं बारीक कराल तेवढं सालपापड छान येतात. आता हे मी सगळं मिक्सरला लावून घेणार आहे. आता आपण ते मिक्सरला बारीक केलेलं आहे त्या पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे गाळून घ्यायचं आहे. म्हणजे एखादा तांदूळ जर राहिला तर तो वर चाळणीवर येतो आणि पापडामध्ये असा प्लेन पापड एकदम छान सुंदर शिजला जातो. पापड पण छान दिसतो. असं चमच्याने पाडून घ्यायचं आहे खाली.
चीक एकदम म्हणजे एकदम बारीक आणि छान होतो, मग पापड पण एकदम छान सुंदर होतात. आता हे चाळणीवरती बघा कणी राहिलेली आहे बारीक. आता बाकीचं सगळं असं मिक्सरला लावून गाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय असं छान चीक पडलेला आहे तांदळाचा. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक केलं, जेवढे बारीक कराल तेवढे पापड छान येतात. आता हे सगळं मी मिक्सरला लावून असं चाळणीने गाळून घेणार आहे. आता तांदूळ बारीक करून पीठ चाळणीने असं गाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय एकदम छान पीठ झालेलं आहे. आपल्याला जसं पाहिजे तसं पीठ झालेलं आहे. तर याला मी 1 किलोला अर्धा लिटर पाणी घातलेलं आहे. अर्धा लिटर पाण्यामध्येच बारीक केलेलं आहे. तुम्ही पण अर्धा लिटरच पाणी वापरा, जास्त पाणी वापरू नका. मग व्यवस्थित सालपापड म्हणजे वाफेवरचे पापड आपल्याला येतील. तर आपण यातमध्ये आता मीठ घालून घेऊया. फक्त मीठ घालायचं आहे, ते पण चवीनुसार, बाकी दुसरं काहीही वापरायचं नाही आहे. हे 2 चमचे मीठ घेतले मी. चव बघून थोडंसं घालू शकता तुम्ही. असे एकसारखं करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. मिठाची चव यायला पाहिजे पिठाला. एकसारखं करायचं आहे. आता हे मी यामध्ये थोडं वाटीत बाजूला घेऊन कलर घालणार आहे. असे एकूण मी 4 कलरचे पापड करून दाखवणार आहे. एक पांढरा, हा हिरवा, लाल आणि केशरी. तर मी आता एका वाटीत बाजूला पीठ घेणार आहे. असं यामध्ये घेणार आहे पीठ आणि यामध्ये कलर वापरणार आहे. आता हे मी 3 कलर घेतलेले आहेत. यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि ते पिठामध्ये मिक्स करायचं आहे आणि शाबूमध्ये बी मिक्स करायचं आहे. वेगळ्या वेगळ्या चमच्याने हलवायचं आहे, नाहीतर सगळे कलर एक होतील. तुम्ही हळदपूड पण घालू शकता जर तुम्हाला वापरायचे असेल पिवळा कलर तर. आता 3 वाट्यांमध्ये मी पीठ घेतलेलं आहे. प्रत्येक वाटीत वेगळा कलर घालणार आहे. हा हिरवा, याला एकसारखं करायचं आहे. हा लाल कलर घालणार आहे, आपण एकसारखं करून घ्यायचं आहे.
आणि हा केशरी, हाही एकसारखा करून घ्यायचा आहे. पिठामध्ये तिन्ही कलर मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण शाबूमध्ये कलर घालून घेऊया आणि मग आपण पापड करायलाच घेऊया. आता हे 3 वाट्यामध्ये मी शाबू घेतलेले आहेत, यामध्ये पण मी 3 कलर टाकणार आहे. आपण हे 3 कलरचे शाबू पांढऱ्या पापडावरती टाकायचे आहेत वाफ देताना, हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. मध्ये पण कलर घालून घेऊया, थोडा थोडा मिक्स करायचा आहे. केशरी, लाल आणि हिरवा. हा फूड कलर आहे, खायचा कलर आहे हा. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे शाबू फक्त आपण जे पांढरे पापड आहेत त्यावरतीच टाकायचे आहे. आता हे कलर मिक्स करून झाले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवायचं आहे आणि सालपापड कसा करायचा हे दाखवते मी. एक प्लेट घ्यायची आहे, स्वच्छ धुवून ओली करून घ्यायची, तिला असं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, मगच यावरती व्यवस्थित पापड येतो. प्रत्येक वेळेला प्लेट धुवायचे आणि पुसायचे. आता आपण यावरती थोडंसं पीठ घालून घ्यायचं आहे, अगदी थोडं घालायचं आहे. एक भाजी खायचा चमचा होईल एवढंच घालायचं आहे पीठ. आणि असं आपण प्लेट पूर्ण फिरवून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने फिरवायचे. एवढंच पीठ पातळ करायचं आहे, म्हणजे 1 किलोसाठी अर्धा लिटर बरोबर पाणी होतं, कमी जास्त काही करायला लागत नाही. आपल्याला जेवढा पातळ पाहिजे पापड तेवढा फिरवून घ्यायचं आहे. आणि मी एका साईडला पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यावरती ही प्लेट ठेवायची. असे सगळे पापड करायचे, कलरचे पण आणि साधे पण. आता मी इथं पाणी उकळत ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकताय पाण्याला उकळी आलेली आहे. त्यावर ही प्लेट ठेवायची अशी. कलरवाले शाबू यावरती असे टाकायचे आहेत, सगळ्या कलर टाकायचे आहेत त्यावरती.
खूप छान दिसतो पापड हा आणि तळल्यानंतर तर खूपच छान लागतो. आता याला आपण वरून चेकलेला आहे पापड हा शिजलेला आहे. आता याला आपण पालथा करून घ्यायचा आहे. अशी प्लेट तीच पालथी घालायची आहे. पापड शिजला काय बघूया. गॅस बारीक करून घ्यायचा आहे, नाहीतर हातावर वाफ येऊ शकते. आणि एका ताटामध्ये पाणी घेऊन ती प्लेट त्यामध्ये ठेवायची आहे. मी एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये असं पाणी घेतलेलं आहे, एक पेलाभर पाणी ओतलं आहे आणि त्यामध्ये ही प्लेट गार होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता एक चाकू घ्यायचा किंवा सुई घ्यायची आणि त्या सुईच्या साहाय्याने बघायचं पापड आपला निघतो का. असं बाजूने हे करून घ्यायचं आहे उचलून. तुम्ही बघू शकताय अगदी पापड छान यायला लागला आहे. असे सगळे पापड करून घ्यायचे आहेत. बघू शकताय किती छान पापड आलेला आहे हा. अशा पद्धतीने सगळे पापड करायचे आहेत. आता दुसरा पापड करायचा आहे. परत ही प्लेट स्वच्छ धुवून घ्यायची आहे, धुवून पुसून घ्यायचे आहे स्वच्छ. ही मी प्लेट परत धुवून स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आता आपण हिरवा पापड करूया. असे सगळ्या कलरचे पापड मी करून घेणार आहे. तुम्हाला मी आणखीन हा एक करून दाखवते. असं ताट गोल फिरवायचं आहे. खूप छान पापड येतात हे. थोडीशी मेहनत आहे पण चवीला खूप म्हणजे खूप छान लागतात. जेवढा आपल्याला पातळ पाहिजे तेवढा पापड फिरवून घ्यायचा आहे. आता यावरती काही कलरचे शाबू टाकायचे नाही आहेत, फक्त पांढऱ्या पापडांवर टाकायचे आहेत. आता मी हे परत उकळत्या पाण्यावरती ठेवणार आहे.
आता हा पापड शिजलेला आहे. परत मी याला गार पाण्यामध्ये ठेवलेली आहे प्लेट ही. हे गार झाल्यानंतरच आपण चाकूने पूर्ण कडा सोडून घ्यायचे आहेत आणि पापड काढून वाळत टाकायचे आहे. असे मी सगळे पापड करून घेणार आहे. रेसिपी खूप सोपी आहे, पण करायला फार वेळ लागतो, पण छान लागतात एकदम पापड. तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ फार मोठा झाला आहे तरी शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने मी हे सगळे पापड करून वाळत घातलेले आहेत. तुम्ही बघू शकताय. खूप छान झालेला आहे हा पापड. असा हा शाबू घातलेला पापड आहे. त्याला उन्हात एक 2-3 दिवस वाळवायचा आहे कडकडीत आणि गार झाल्यानंतर डब्यामध्ये पॅक बंद भरून ठेवायचे आहेत. तळल्यानंतर खूप छान होता हा पापड. आता हे तांदळाचे साल पापड म्हणजे वाफेचे पापड वाळून तयार झालेले आहेत. 1 किलोचे भरपूर झालेले आहेत. जवळजवळ 60 ते 70 पापड झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय. तर आता मी हे पापड तळून दाखवणार आहे. मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपण आता वाफेवरचे पापड तळून बघूया. तेल तापलेलं आहे. तुम्ही बघू शकताय किती मोठा झालेला आहे हा पापड. अगदी छान आणि खुसखुशीत झालेला आहे. पापडाची साईज बघा तुम्ही किती मोठी झालेली आहे. तर आपण दुसरा पापड तळूया. मी कलरचे पापड थोडे थोडे बनवलेले आहे, थोडे पांढरे, प्रत्येक कलरचा मी पापड बनवलेला आहे. अगदीच पापड छान आणि खुसखुशीत झालेले आहेत. याला आपण चांगले 4 दिवस वाळवायचं आहे. वाळवून चांगले वाळल्यानंतरच हे पापड छान तळले जातात. असं आपण प्रत्येक पापड तळून बघणार आहोत. आता हा शाबूचा पापड आहे, याच्यावरती आपण शाबू घातलेले, तो पण तळून बघायचा आहे. बघा किती छान दिसतोय हा पापड. जर या पापडाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.